नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. अमरावती वाईन बार असोसिएशनचा जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चा. राज्य सरकारने केलेल्या 25% दरवाढी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी संपूर्ण आढावा घेतला आहे. अमरावती वाईन बार असोसिएशनच्या एकंदरीत काय मागण्या आहेत, पाहूया या बातमीचे सविस्तर उत्तर.
नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अमरावती येथील सर्व वाईन बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आज यांनी एक लाक्षणिक संप ठेवलेला आहे. कारण राज्य सरकारने नुकतेच दारू शुल्क उत्पादन यामध्ये जवळपास 25% वाढ केली, ज्यामध्ये 10% टॅक्स आणि 15% फी वाढ दरवर्षीप्रमाणे यावर्षी वाढली आणि जो 50% मद्यांतीवर जो लादलेला पठाणी कर आहे तो कर वाढलेला आहे. त्यामुळे सर्व जे व्यावसायिक आहे या व्यवसायावर कुठेतरी ग्राहकांमध्ये मंदी दिसून येत आहे आणि याच्या निषेधार्थ त्यांनी एक आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्या विरोधात आज त्यांनी एक संप ठेवलेला आहे आणि त्या संदर्भातच जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन सुद्धा देणार आहे. कारण इतका मोठा टॅक्स भरणे हे कठीण आहे, त्या कारणाने त्यांनी आज आंदोलन केलेलं आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत जे बार असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत नितीनजी बोळ यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय नेमकं विषय आहे या संदर्भात जाणून काय सांगाल दादा?
महाराष्ट्रामध्ये एकूण 20,000 बार आहेत आणि त्यावर अवलंबून असणारे डायरेक्ट एम्प्लॉई 7 लाख आहेत आणि पुरवठादार म्हणजे मटण, त्यानंतर भाजीपाला, किराणा, अन्य डेअरी प्रोडक्ट वगैरे असे जवळपास 7 म्हणजे जवळपास 12 ते 14 लाख डायरेक्ट कुटुंब याच्यावर अवलंबून आहे. सरकार काही विचार न करता बार चालकांच्या मागे हात धुवून लागल्यासारखे करते. आता 15% फी वाढवली. आमच्या अमरावती शहराची फी 7 लाख रुपये झालेली आहे एका बारची. त्यानंतर तुम्ही 10% वॅट फक्त बारच्या FL3वाल्याचा, बाकी कोणालाच नाही. म्हणजे त्या FL3वाल्यांनी वाईन शॉपमध्ये जी दारू मिळते त्याच्यावर आम्हाला 10% जास्तीने आम्हाला मिळते. मग आम्ही आमचा खर्च जोडला तो गिराईक आमच्याकडून पळतो, ढाब्यावर जातो. इलिगल ढाबे आमच्यापेक्षा 5 पटीने धंदे करायला लागले गावामध्ये.
म्हणजे डुप्लिकेट दारू सुद्धा इथं आपल्या जिल्ह्यामध्ये येते.
आणि आता असं जर एवढा भाव जर राहिला तर डुप्लिकेट दारूच आतापासून चालू झाले फोन की आम्ही तुम्हाला घरपोच देतो डुप्लिकेट दारू. तर म्हणजे शासन वसूल वाढवणार आहे का करणार आहे? म्हणजे मोठ्या ब्रँडवाला लहान ब्रँडवाला, लहानवाला अजून लहान जाणार, मग देशीवर, आणि देशी पण महाग झाल्यामुळे तो हात जाणार, असे लोक मरणार, तेव्हा जाग येणार आणि आम्ही पण मरणार. आमच्याकडे आम्ही अर्धे कमी केलेले आहेत. आमचे यावर्षी जिल्ह्यातले 4 बंद झालेले आहेत. पुढच्या वेळी अजून 4-5 बंद होणार, 2 माझे नक्की आहेत. तर माझा सांगायचा उद्देश की आता तर दीडपट तुम्ही दारूचे भाव वाढवले. जी बाटली 300 रुपये हॉटेलमध्ये मिळत होती ती आम्हाला 500 550 रुपयाच्या खाली विकणं शक्यच होणार नाही. मग अशा वेळेला कस्टमरनी पैसे कुठून आणायचे? कस्टमर आमच्याकडे नाही आला तर आम्ही काय करायचं? जे लोक 30-30 40-40 वर्ष ह्याच धंद्यावर आहेत, ह्याच त्यांचा पोट आहे, ते तर ह्या वयामध्ये आता कुठं करणार? सरकारने तरी विचारायला पाहिजे होतं. संघटनेला आजच्या अजितदादांना भेटून सुद्धा त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. एवढंच नाही तर 5 मिनिटाच्या वर आम्हाला भेटही दिलेली नाही. 30,000 रुपयाचा रेव्हेन्यू गव्हर्नमेंटला
राज्यात सर्वात जास्त टॅक्स त्यातून जातो. आज टॅक्स कुठंतरी सरकारची तिजोरी खाली आहे, त्यासाठी कुठेतरी टॅक्स वाढवून त्याच्यामध्ये आपण असं त्यांचं धोरण आहे. मात्र यामध्ये टॅक्स वाढला, जर भाव वाढले तर याच्यामध्ये काय फायदा होणार आहे का शासनाला?
पण आहे टोटल. म्हणजे जे गाढवं तिथे बसलेले आहेत, जे पॉलिसी बनवत आहेत, ते 5 ऑफिसरची जी कमिटी बसलेली आहे, त्यांनी कुठं विचार करायला पाहिजे होता की 5% 10% व्हॅट केल्यानंतर तुमच्या उत्पन्नात किती पडली, इलिगल दारू किती वाढली, 1 कोटी रुपयाचा बाब आज 10 कोटी झालं, कुठून झालं? त्यांचे सेल आमच्यापेक्षा 4 पडले आणि पावावर आले. त्यामुळे वाईन शॉपमधून दारू घेऊन रस्त्याच्या बसणे, त्यानंतर अंडा गाडीवर बसणे, धाब्यावर बसणे, हे प्रकार चालू झाले. कित्येक वाईन शॉप चाकणा देतात, तिथे ग्लास देतात, तिथे सोडा देतात, पाणी देतात, तिथे फटाफट मारून तर आमचे बाहेरवाले टेबल वाजवत बसतात.
अजून कोणी आहे का इथं? आपल्यासोबत बार असोसिएशनचे अध्यक्ष सुद्धा जुळलेले आहेत, राजगुरे, यांच्याशी काय सांगाल याच्यात?
आमच्यावर जो जुलमी टॅक्स आमच्यावर लावलेला आहे 10%चा, याच्या आमचा जो व्यवसाय आहे हा पुरा डबघाईस आलेला आहे. त्या वाईन शॉप आणि अंबारमध्ये 10%चा फरक आहे. उदाहरणार्थ जर एखादी जर आता 200 रुपयाचे तर ते आमच्याकडे 200 आहे, मग आमचे खर्च त्यात इन्क्लूड होतात. असं खर्च करून ते आम्हाला 300 रुपयाला विकावं लागते. त्याच्यामुळे ग्राहक आमच्याकडे येत नाही आहे. गिराहक हा सर्व शॉपमधून घेऊन कुठंतरी तो त्याचा दारू पिते. त्याच्यामुळे आमचा जो व्यवसाय आहे हा पुरा डबघाईस आलेला आहे. आमच्यावर जे डिपेंडंट लोक आहे ते सगळे प्रॉब्लेममध्ये आलेले. आता नॅचरल आहे, आमचा बिझनेस होणार नाही तर आमचे सगळे कर्मचारी आम्ही कसे राहू? आम्हाला उद्या कर्मचारी कमी करावं लागतील ना, मग आता याच्यातून वाढतील की नाही? म्हणून सरकारने आमचा विनंती आहे सरकारला की जो तुम्ही आमच्यावर टॅक्स लावलेला, आमचे आणि सर्वांचे भाव सारखे करावे, हीच आमची सरकारला विनंती आहे.
राज्य सरकारनं जर टॅक्सवर टॅक्स आपला जर वाढवला आणि तो कमी जर नाही केला तर आपला किती दिवस चालणार आहे?
तीव्र करावं लागेल. आता ही आजचा जो मोर्चा आम्ही आणि निवेदन देणार आहोत, शांततेने करणार आहोत. पण जर याच्यामध्ये जर सरकारने निर्णय घेतला नाही तर आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र इशारा सरकारला आम्ही देणार आहोत. आणि ह्या सरकारच्या जुलमी कायद्या अवैध धंद्या खूप फोफावणार आहे. आधीच गुन्हेगारीमध्ये खूप वाढ झालेली आहे, याच्यामुळे आणखी याची सरकारला जाण नाही आहे. आजचं आम्ही आंदोलन ही शांततेने करणार आहोत. आम्ही यांना निवेदन आहे की आजचं आंदोलन आम्ही शांत, पण जर आमच्या याच्यावर शासनाने काही निर्णय घेतला नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, हा आमचा सरला इशारा आहे.
आपल्यासोबत गौरींचे चालकात युसे साहेब, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल आपण इतका मोठा जो पठाणी जो कर लादला शासनाने तुमच्यावर?
आता आम्ही वाईतर्फेही सहयोग वाईन बार ला सहयोग दिला आहे.
आपल्यासोबत अजून आहेत इथले जे विजयजी जयस्वाल आहेत, आपण ते संवाद साधणार या संदर्भात.
मी विजय पाल संघटनेकडून आम्हाला पूर्ण पाठिंबा कारण बिअर बार संघ किंवा बिअर बार हे कमजोर होत चालले. सरकारनं 10% जो व्हॅट आहे तो मागं घ्यावा आणि यांना स्ट्रॉंग करावा की बेरोजगारी वाढी आणि बाराची संख्या कमी होणार नाही. त्याच्यामुळे सरकारनं हा व्हॅट मागे अशी विनंती आहे.
हे होते बार असोसिएशनचे पदाधिकारी. यांनी सांगितलेलं आहे की सरकारने जर टॅक्स कमी केला नाही तर आम्ही तीव्र, याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे. आज शांततेच्या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देणार आहे. मग राज्य शासनाने जो टॅक्स वाढवला.